महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अकोट येथील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश BM Patil यांनी आरोपी सय्यदा तसमीनुद्दीन अब्दुल सादिक, वय 56 वर्ष, राहणार नवगज्जी प्लॉट, अकोट, पूर्व जामीन अर्ज फेटाळला आहे. अकोट शहर पोलीस स्टेशनमध्ये अपराध क्रमांक 60/2025 अंतर्गत दाखल केलेल्या गुन्ह्यात सय्यदाने बनावट शाळा सोडल्याचा दाखला तयार करून तहसील कार्यालयात जन्मनोंदणीसाठी सादर केला. यामुळे शासनाची दिशाभूल व फसवणूक झाल्याचा आरोप आहे. सरकारी वकील अजित देशमुख यांच्या युक्तिवादानुसार आरोपीने सादर केलेल्या अर्जात तीन वेगवेगळ्या जन्मतारखा नमूद केल्या आहेत. तसेच शाळा सोडल्याचा दाखला बनावट असल्याचे मुख्याध्यापकांच्या अहवालात स्पष्ट झाले आहे. जिल्हाधिकारी अकोला व तहसीलदार अकोट यांच्या निर्देशानुसार गणेश भारती यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. गुन्हा दाखल झाल्यापासून 6 फेब्रुवारी 2025 पासून आरोपी फरार आहे. पोलिसांनी अनेक ठिकाणी शोध घेतला असतानाही ती सापडली नाही. आरोपीच्या बनावट दस्तऐवज तयार करण्याच्या प्रकरणात इतर सह आरोपींशी चौकशी आणि तज्ज्ञांकडून कागदपत्राची पडताळणी आवश्यक आहे. भारतीय नागरिकत्वावरही संशय व्यक्त करण्यात आला आहे. त्यामुळे अकोट सत्र न्यायालयाने अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला असून पोलीस आरोपीला अटक करण्यासाठी शोध घेत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, जफर खान, अकोट.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.